कारण मी अनेक प्रेसमधून या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये, या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीनं ओबीसी व्हीजेएनटी एसबीसी म्हणजे व्यवस्थेमधल्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन भरभरून मतदान केलेलं आहे. त्या सर्व ओबीसी बांधवांचं, त्या सर्व एस सी एस टी प्रवर्गातल्या बांधवांचं मी विशेष आभार व्यक्त करण्यासाठी आज मी प्रेस घेतलेली आहे. आणि खरं तर ही आपली एक पायरी किंवा एक लढा आपण यशस्वी केलेला आहे, परंतु खरी लढाई आता इथून पुढं आपल्याला लढायची आहे. कारण आता जो कोणी मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा होईल त्यांच्यासमोर आपली एक मागणी असेल की पंचायत राजचं आरक्षण ओबीसीचं कधी सस्टेन होणार आहे, न्यायालय त्याच्यावरती कधी सुनावण्या घेणार आहे आणि त्या सुनावण्या घेण्यासाठी शासन प्रयत्न करणार आहे का, आणि पंचायत राजच्या निवडणुका कधी होणार आहेत, हे मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आपल्याला उभं करायचं आहे. आणि पंचायत राजच्या निवडणुका घेण्यासाठी नवीन येणाऱ्या मुख्यमंत्र्यावरती आपल्याला खूप मोठा दबाव या महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचा आहे आणि ही चळवळ आपल्याला लढायची आहे. म्हणजे पुढे आपल्याला ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत, जे प्रश्न जेन्युइन आहेत, जे प्रश्न सामाजिक न्यायाचे आहेत. कुणीतरी प्रेस घेतली म्हणून मी प्रेस घ्यावी, खरं तर कंटाळा आलाय कुणाच्या तरी प्रेसला उत्तर देण्यासाठी प्रेस घ्यावी, कारण पुढचा माणूस तेवढ्या ताकदीचा पाहिजे, तयारीचा पाहिजे, त्याचं ज्ञान तेवढं पाहिजे. परंतु एक बावळट माणूस उठसूट उठतो आणि दिवसभरामध्ये तीन चार वेळा भूमिका बदलतो आणि या भूमिका बदलत असताना खोट्या माहितीच्या आधारे महाराष्ट्राला आणि विशेष करून माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या डोक्यामध्ये काही वेगळी माहिती पसरवून या महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करतो. म्हणून वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला, परंतु जरांगे नावाच्या माणसाच्या प्रेसला उत्तर देण्यासाठी किंवा उत्तर देण्याचा कंटाळा आलाय. महाराष्ट्रातल्या सगळ्या सुज्ञ मतदारांनी जो निर्णय घ्यायचा तो घेतलेला आहे. हाच जरांगे निवडणुकीच्या अगोदर म्हणत होता की एकशे तीस जागावरती बिमोड करायचा आहे, नायनाट करायचा आहे, सुपडा साफ करायचा आहे, मराठ्यानो आता तयारीत राहा, भुजबळांना पाडायचं आहे. भुजबळांचं काय नाव घेतलं की याची जागिरी आहे का? येवल्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत चाळीस एक्केचाळीस मिटिंगा घेणारा हा जरांगे म्हणला परळीमध्ये धनंजय मुंडे असं सुद्धा बोलला नाही हा, तर धन्या म्हणला, धन्याला पाडायचंय, कळमनोरीमध्ये पाडायचंय म्हणला, परत गंगाखेडला पाडायचंय म्हणला, जतमध्ये पाडायचंय म्हणला. अशा अनेक मतदारसंघ आहेत की या लोकांना आपल्याला पाडायचं आहे. हा मेसेज या माणसानं महाराष्ट्रामध्ये दिला. पण याच जरांगेला माझं सांगणं आहे की तू जिथं जिथं मेसेज दिलास तिथं तिथं विक्रमी मतानं ही माणसं निवडून आलेली आहेत. त्यामुळं ही मला वाटते जरांगेच्या नावानं ही मी अगदी शेवटची प्रेस घेईन. इथून पुढे ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत. ओबीसीची जात नाही आहे, जनगणना आहे, ओबीसीना सामाजिक न्याय मिळणं आहे, ओबीसीना बजेटरी तरतूद मिळणं आहे, ओबीसीच्या मुलांच्या वसतिगृहाचा प्रश्न आहे, महाज्योतीचे प्रश्न सुटावेत म्हणून अनेक प्रश्न आहेत, पदोन्नतीचा प्रश्न आहे, दलित बांधवांचे प्रश्न आहेत. एक व्यापक स्वरूपाचा लढा या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभा करत आहोत. आणि आता येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यांना किंवा शासनाला आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो, कारण आम्ही आमची भूमिका पार पाडलेली आहे. आता उत्तरदायित्व किंवा एक इथल्या सर्व जनतेला अपिलिंग सरकार, आणि आम्ही असं म्हणत नाही की आमचेच प्रश्न सोडवा, या महाराष्ट्रामधल्या तमाम बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ इथला मुख्यमंत्री घेणार आहे आणि या बारा तेरा करोड जनतेचे प्रश्न या मुख्यमंत्र्यांनी सोडवावेत अशी आमची अपेक्षा आहे. विजन सक्सेस झालं, एक पायरी आमची सक्सेस झालेली आहे, कारण ओबीसीच्या समोर समर्थ पर्याय, समर्थ पक्ष किंवा समर्थ उमेदवार आमच्याकडे समर्थ पर्याय देऊ शकलो नाही. त्यामुळे आम्ही जे काय आठ नऊ उमेदवार उभे केलेले होते आणि मी ज्यांच्या ज्यांच्या सभा घेतल्या त्यांना भरभरून मतं दिलेली आहेत, त्याची लिस्ट मी तुमच्यासमोर वाचू शकतो. कालच जरांगे नावाचा खुळचट बावळट माणूस, कुठलीही माहिती न घेता बोलणारा माणूस, त्याला माझं सांगणं आहे, मी जिथं सभा घेतल्या ना तिथल्या लोकांची यादी मी आणलेली आहे तुमच्यासमोर, आणि त्या माणसांना किती मतं पडलेली आहेत त्या नऊ उमेदवारांना जिथं जिथं मी सभा घेतलेल्या आहेत त्याची यादी मला खरं तर या महाराष्ट्राला वाचून.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवरतील लक्ष्मण हाके यांचं स्टेटमेंट आणि ते त्यांच्या स्टेटमेंटमधून काय बोलले तर ते बघत आहोत. तर ते जरांगेला आपली दिशा दाखवत आणि आपल्या बोलणे बोलण्याच्या पद्धतीतून चांगल्याच प्रकारे झापल्याचे असेही दिसत आहे. पण लक्ष्मण हाके हे महायुतीच्या विजयानंतर लक्ष्मण हाके जरांगेवर असे कडाडले की की बेकार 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 किन ओवाळून टाकेल, कचरा झाला तरी चालेल असंही त्यांनी म्हणले आणि आपल्या स्टेटमेंटमधून जरांगेला jarange patil यांना चांगल्या पद्धतीने सांगितले. आणि अशाच न्यूजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार मंडळी.